दोन्ही बाबा मिस्त्री ही नेहमी कैलासवासी बळकरजी चव्हाण यांच्या काळापासून काँग्रेससोबत राहिलेली आहे आपल्या देगलूर नगरपालिकेचे उपाध्यक्ष होते नेहमी काँग्रेस पक्षाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि करत असताना त्यांची कामाची पद्धत आणि लोकांमध्ये विसरून राहण्याची ताकद एक आगळी वेगळी आहे एक काँग्रेस पक्षाला मागासवर्गीय कार्यकर्ता आंबेडकर विचाराचा या ठिकाणी मिळाला त्या ठिकाणी जरूर काँग्रेस पक्षाला इतका फायदा होणार निश्चितपणानं आणि तुम्हाला सांगतो देगलूर नगरपालिका लागल्यानंतर पक्षाला उमेदवार मिळते की नाही अशी परिस्थिती असताना आपल्या माग आमचे शिरसरकर साहेब असोत किंवा रामदास पाटील असोत आपले उमेदवार निलमवार <coughs> निलमवार मसनाजी निलमवार यांचं माझं नेहमी अध्यक्ष असतावेळेसपासून कैलासवाशी <coughs> वसंतरावजी चव्हाण यांच्या काळामध्ये दोन हजार दोनला या ठिकाणी निवडणुकीला पडल्यानंतर दोन हजार सातला या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये असताना त्या ठिकाणी जवळपास वीस नगरसेवक निवडून आणून मसनाजी निलमवार यांना अध्यक्ष करण्याचं काम कैलासवाशी वसंतरावजी चव्हाण यांनी केलं त्या ठिकाणी देगलूर हे जे नगर परिषद आहे नेहमी काँग्रेस किंवा कैलासवाशी वसंतरावजी चव्हाण यांच्या विचाराची राहिल्या निश्चितपणानं तुम्हाला सांगतो साहेब असोत सगळे असो की या, या ठिकाणी आपण एक टीमवर्क आहे या ठिकाणी टीमवर्क करत असताना निश्चितपणानं आज तुम्हाला सांगतो भाजपकड उमेदवार नाही पण आपल्याकडे चार चार उमेदवार आहेत तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो आम्ही मी मुन्ना अब्बास साहेब या ठिकाणी निरीक्षक असताना जवळपास दोनशे सहा लोकांचा आम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतला आज तुम्हाला सांगतो शिवसेनेनं सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला वंचित भाऊ आघाडीनेही पाठिंबा दिले आपली या ठिकाणी भक्कम परिस्थिती आहे या ठिकाणी इतकी चांगली परिस्थिती आहे बेंगलोर नगरपालिका असो बिलोली असो या ठिकाणी आपल्या अध्यक्षच्या संख्येनं उमेदवार निवडून येणार आहेत अध्यक्षाचा तर प्रश्नच नाही या ठिकाणी तन मन धनानं काहीही लावू या ठिकाणी आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार निश्चितपणानं दोंडी आम्हाला आमच्या पक्षात आल्याबद्दल स्वागत करतो आणि या ठिकाणी मोगलाजी अण्णाचे सुद्धा आभार मानतो रामदास पाटलाचे सुद्धा आभार मानतो या ठिकाणी टीम वर्क करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही माझं रिलेशन आणि संबंध मागच्या एकोणीसशे सत्त्याण्णव पासून जवळपास पस्तीस चाळीस वर्षापासून मामाचा माझे संबंध आहे त्यांनी मामा म्हणजे माझे पितासमान मामा आहेत आणि आजपर्यंत मला जे प्रेम केलेलं आहे आणि मला समा घेऊन चाललेलं आहे आणि मी राजकारणात येत असताना ना घेऊनच चाललेलं आहे आणि मागच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये उपाध्यक्ष होते तेव्हासुद्धा धोणीमासोबत आम्ही भक्कमपणे आम्ही उभा होतो आज आज काँग्रेस पक्षामध्ये दोन्ही आमचे मार्गदर्शक सल्लागार आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि अगोदर सुद्धा आमच्या पक्षामध्येच होते पण काही वेळानं त्यांनी तिकडे गेले होते पण आपल्या घरात त्यांनी घर वापसी या ठिकाणी करत आहेत तर मी धोनी पूर्ण त्यांच्या टीमच या ठिकाणी जाहीर प्रवेश करणार आहेत त्याबद्दल मी त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे मी मूळचा काँग्रेसचाच कार्यकर्ता पण <coughs> त्याच्यामध्ये काय झालं आमचे नेते भस्करराव पाटील खदगावकर त्यांचा मी कार्यकर्ता ते आमचे नेते आणि बळवंतराव चव्हाण सुद्धा आमचे नेते त्याच्यामध्ये काय झालं थोडीशी गडबड झाली आमची पक्षामध्ये इकडून तिकडे तिकडून ने, इकडे गेल्यामुळं आम्ही थोडंसं या पक्षापासून दूर गेलो काँग्रेस पक्षापासून सांगायला काही हरकत नाही परंतु मला काही राष्ट्रवादीचे लोक माझ्याकडे दोन महिन्यापासून लागले की तुम्ही उभा टाका उभा टाका वार्डामध्ये म्हणून मा त्याला माणूस मिळाला नव्हता इथं उभा टाकायला मी मागणीसुद्धा केलो नव्हतो पण माझं फॉर्म भरायला आले आजपर्यंत आज चार वाजता मला धोका दिली त्यांनी कारण का त्यांनी पाठीमध्ये माझ्या खंजीर खूप आहे कार्यकर्ते चांगले म्हणून मी त्यांच्यावर विश्वास केलो माझा विश्वासघात केले काही दलाल लोक ते माझं जे उमेदवारी आहे राष्ट्रवादीकडून ते थांबवायचा प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा एक मला धोका दिली त्यांनी पण त्यांना धोका होणार आहे याचा बदला जरूर गें। मी जरूर घेईन मी सोडणार नाही आज ह्या काँग्रेस पक्षाला मी जे आज प्रवेश केलेले आहे मागी सुद्धा मी काँग्रेसमध्येच होतो आता मुघलाजी शिरछटवार यांनी जे सांगितले आपले चव्हाणसाहेब सांगितले आता इथं रामदास पाटील आलेले आहेत शिवसाहेब आमचे अविनाश नीलमार अध्यक्षपदाचे त्यांनी उमेदवार आहेत आमचे बालाजी शेठ वेलावार आहेत आमचे मुन्ना अब्बास भाई आहेत नांदेडचे आणि हे काँग्रेसचे दिग्गज कार्यकर्ते आहेत त्या तोडीचा मी आहे एक वेळेस अशी परिस्थिती होती वार्ड क्रमांक मध्ये ओपन वाढ होत ते काँग्रेसचे काही लोक राष्ट्रवादीमध्ये गेले होते तुम्हाला आठवण आहे तुम्ही अध्यक्षाच्या पदासाठी उभा टाकला होतो दोन हजार सात ला पण मी इथं पिंगळे मिस्त्रीला शब्द दिलो होतो की तुम्हाला इथला तिकीट देणार आणि शत्रगुनला सुद्धा शब्द दिलो होतो की तुम्हाला चार मधलं तिकीट देणार आणि मी तुमचं दोघाचं काम करणार शत्रगुन आज जिवंत आहे पिंगळी मिस्त्री आज आपल्यात नाहीत बिचारे चांगले दोस्त आमचे एक खेळीमेळीचे पिंगळे मिस्त्री मन मोकळेपणाने त्यांनी बोलत होते आपल्याला त्यांना निवडून आणण्याचं मी इथं वचन दिलं होतं मुघलाजी श्री शेटवार यांनी अध्यक्षपदासाठी उभा टाकले होते त्यांनी मला म्हणले की बाबा तुम्ही वार क्रमांक बावीस मध्ये कोणी नाही काँग्रेसचं आणि काँग्रेसचे लोक सगळे राष्ट्रवादीत गेले काँग्रेसची जे बाजू होती कमजोर झाली होती मला इथून नेऊन तिथं उभा केले आणि तिथून मी निवडून आलो लोकांनी मला दिले निवडून इतकी माझी ताकद त्या ठिकाणी होती आणि सगळ्या तुमच्या बळावर तुमच्या हिमतीवर मी तिथून निवडून आलो राष्ट्रवादीच्या नगरसेवकाला पाडून रनिंग नगरसेवक असताना सुद्धा मी त्याला पाडून मी तिथून निवडून आलो काँग्रेसला मी भरभरून साथ दिलेली आहे भरभरून ह्याची मदत केलेली आहे काँग्रेस बी आम्हाला काही उपाध्यक्ष पद म्हणून दिलेली आहे मी त्यांचं सुद्धा आभार मानतो टीम चांगली होती आमची आज बी चांगली होणार आहे मला आशा आहे नीलमवार आपले जे अविनाश आहेत त्यांच्या आईला जे उभा केले त्यांनी अध्यक्षपदासाठी मनोरमाबाई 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 मशनाई निलमार मशनाई नीलमार आपल्या मध्ये आहेत परंतु त्यांची कार्य इथं कार्य केलेले छाप त्यांनी सोडून गेलेले आहेत त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना भरभरून मतदान देऊन मी तर जीवाचं रान करीन पण बराबर तुम्हाला यश मिळल हे माझं वचन आहे आणि तुम्हाला ईश्वर चांगली भरभरून यश देवो आणि ह्या काँग्रेस सरकारचं आपल्या ह्या देवलूरमध्ये सरकार स्थान स्थापन व्हावं या हेतून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आज माझा हे प्रवेश झाला काँग्रेसमध्ये म्हणून मी असं जाहीर करतो आणि उद्यापासून मी आपल्या काँग्रेसच्या कार्यासाठी कामासाठी मी तुमच्या खांद्याला लावून खांदा लावून मी काम करणार आहे आणि आम्हाला सोबत घ्यावं आणि आमच्या नजर अंदाज न करता थोडं महत्व द्यावं अशी माझी इच्छा आहे आणि आज जे आज माझा प्रवेश झाला मी जाहीर करून माझे दोन शब्द संपतो जय भीम जय भारत तुम्ही आता काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केला नेमका तुम्हाला धोका काय झाला होता याबद्दल काय सांगाल मला दोन महिन्यापासून या वार्डात फिरायला सांगितले कालपणित म्हणजे की तुम्ही दोनशे चाळीस मतानं पुढे आहोत सर्व करत राहिले त्यांनी आणि त्यांनी आम्हाला फिरायला लावले ला लोकाला भेटायला लावले ला गल्ली सगळे आम्ही फिरलोत सगळं काही आमचं वातावरण तयार झाल्यानंतर आज अचानक त्यांनी म्हणाले की तुम्हाला वरून नांदेडवरून असं बोलण्यात आलेले आहे परंतु नांदेडवरून नाही धोका आमच्या इथलेच लोक दिलेले आहे माझा मा... पूर्ण विश्वास आहे नांदेडला आम्ही गेलेले नाही नांदेडला आम्ही मागितलेले नाही इथलेच लोक आमच्या घरी येऊन तिकीट देतो म्हणून त्यांनी उभा केले आमचं फॉर्म भरून घेतले फक्त आता उद्या सबमिट करायचं आहे तर आम्हाला सांगून टाकले की नांदेडहून तुमचं तिकीट जे आहे ते कट करण्यात आले नेमकं तुमचा आरोप नांदेडवरच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे का देगरूर मधल्या पदाधिकारी मी नांदेडवाल्याला कशाला दोष देऊ मला नांदेडवाले बोललेच नाहीत ना माझ्या घरी देगडूरवाले आले इथले जे मेन कार्यकर्ते आहेत धोकेबाज दलाल ते लोक माझ्या घरी येऊन मला धोका दिलेली आहे त्यासाठी मी त्याचा बदला घेणार आहे मी सोडणार नाही जीवाचं राम करीन परंतु नाही मी देगलूर मध्ये फिरणार आहे दोन्ही वाट समजू नका पुरे आपलं मला देगलूर देगलू देगलू पुरे जाणते मी आमदारच्या रेसमधला माणूस शेवासाहेब मला चार वेळेस भास्कर पाटलांनी देतो देतो म्हणून दोन हजार नऊ पासून टाळत आलेले ते सुद्धा मला धोके झालेले देगलूरपुरा मला ओळखित आहे सावकार मंडळी मला ओळखीत आहे पूर्वी जनरल लोक मला चाहतात की सज्जन माणूस आहे चांगला माणूस आहे मी मिस्त्री काम करणारा माणूस मला गावची ओळख आहे मी तुमच्यासाठी जीवाचं रान करीन अविनाश परंतु तुम्हाला आणायचं हे माझं वचन आहे मी सगळ्याला विनंती करीन वार्ड तर दोन आपल्या आहेतच हे तर आपल्या हक्काचे पण देगलूर सुद्धा आपल्या हक्काचा आहे आपले ऐकणारे लोक आहेत म्हणून माझी कळकळीची विनंती करतो मी सगळ्यांना आणि काँग्रेस पक्षाला भरभरून यश मिळविण्याचं काम करतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो जय भीम जय भारत पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो कारण आजची परिस्थिती तुमच्या लक्षात आली असं आत्ताच माननीय धुणीबा कांबळे यांनी सांगितले की माझ्या वडिलांनी की आमच्यासोबत ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसनं जी योजना आखली होती जे जे षडयंत्र आखलं होतं आम्ही म्हणजे इव्हन आम्हाला आमचं सगळं फायनल झालं असताना आम्ही काल रॅली काढली होती सगळे काढली होती ते सगळं आमचं स्कोप बघून त्या रॅलीचं जे प्रतिसाद होता आमचा ते सगळी चर्चा त्यांच्यापर्यंत गेली असेल किंवा त्यांनी बघितलं असेल ते, ते सगळं बघितल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं असेल इथल्या एखाद्या धार्मिक एक धर्मगुरूंनी असं ठरवलं होतं की धोंडीबा कांबळे यांना राष्ट्रवादीमध्ये तिकीट नाही म्हणजे थोडक्यात त्यांना नगरसेवक करायचंच नाही असं त्यांचं प्लॅन होतं त्याच पद्धतीनं तसंच त्यांचं झालं म्हणजे त्यांना जे करायचं होतं ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी केले आता राहिला विषय आज आम्ही काँग्रेस का, पक्षामध्ये प्रवेश केलो आता इथून पुढची जे रणनीती आहे काँग्रेसची डेंगलूर शहरामध्ये जे काही घडामोडी होतील त्याच्यामध्ये आम्ही सगळं आमचं कुटुंब पूर्ण हिरहिरीनं भाग घेणार मी स्वतः त्याच्यामध्ये पूर्ण इन्वॉल्व्ह होऊन या राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी सुपडा साफ करण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत आणि इथून पुढे जर राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणी कार्यकर्ता या ठिकाणी थांबण्याचा किंवा मागणी जर कोणी करत असेल तर मी आज सांगतो तुम्हाला इथली परिस्थिती आम्हाला माहीत आहे या भागात आम्ही जन्मलेलो जन्मलेले आहोत इथं वाढलेले आहोत इथले प्रत्येक नागरिक आमच्यासोबत संपर्कात राहतात नेहमी इथले महिला मंडळ आम्ही त्यांच्यासोबत नेहमी राहिले पण आज आमच्यासोबत जे षडयंत्र घडलंय हरकत नाही घडू दे ते त्यांचं षडयंत्र त्यांच्यासाठी लखला बसल कारण आमच्या वडिलांचा स्वभाव हे भोळा आहे हे सगळ्या म्हणजे देगलूरच्या जनतेला माहित आहे त्यांना राजकारणाचं तेवढंसं हे नाही फक्त ते स समाजकारण आजपर्यंत करता आले इथून पुढच्या काळामध्ये त्यांची गाठ फक्त माझ्याशी राहील हे त्यांनी ध्यानात ठेवावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मी सांगतो आज बजावून इथून पुढे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला एक मतदान मी पडून देणार नाहीत प्रभाग क्रमांक तीन मध्ये आज मी सांगतो या ठिकाणी एवढं बोलतो आम्ही कोणाला तिकीट दिलं नाही म्हणून हा प्रवेश आहे का सोबत जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी नाही मुळात मुळात आम्ही सगळ्यात पहिलं आम्ही चळवळीतून आलेले आहोत कार्यकर्ते त्याच्यानंतर आम्हाला एक पक्ष लागते सत्तेत जाण्यासाठी म्हणून आम्ही काँग्रेसचा पर्याय निवडलेले आहोत आज वंचित बहुजन आघाडी सुद्धा काँग्रेस सोबत आलेली आहे ये सुदा हे सुद्धा चा एक अभिमानाचीच गोष्ट आहे कारण आज आंबेडकरी चळवळीला ज्या पद्धतीनं भाजप असेल आणि हे जे तीन आघाडीचं सरकार जे आहे जे जशा पद्धतीनं काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि इवन देशामध्ये त्या जर प्रक्रियेला आपल्याला जर टार्गेट करायचं असेल तर काँग्रेस हे एकच त्याचं हे आहे विरोधी पक्ष जशा पद्धतीनं आज स्ट्राँग आहे काँग्रेस त्या आम्हाला तसंच देगलूरमध्ये सुद्धा काँग्रेस ही पूर्ण सत्तेमध्ये आणायचं आहे काँग्रेस पक्ष हे तुम्हाला उमेदवारी देणार आहे का नाही